नमस्कार मित्रांनो, माझं नाव विशाल आहे. तसं म्हणायला गेलं तर माझी गावामध्ये चांगलीच ओळख आहे. मी दिसायला पण चांगलाच देखणा आहे आणि नेहमी गावामध्ये कसले जरी मोठा कार्यक्रम असला किंवा काही जरी असलं तर नेहमी मी तिथे असायचो. त्यामुळे सगळ्यांची खूप ओळख होती. कधीकधी काही मंडळाची वर्गणी वगैरे करायची असेल तर मी सगळ्यांच्या घरी जायचो. काही गावात कोणाचं काय असेल तर प्रत्येकाच्या ह्याला मी पुढे असायचो. त्याच्यातच एक दिवशी असंच गावामध्ये फिरत असताना माझी ओळख मोहिनीशी झाली होती. ती दिसायला देखणी आणि खूप सुंदर अशी तरुण होते. त्याच्यातच झालं असं, माझा स्वभाव खूपच बोलका. मी जर गेलो बोलत थांबलो तर मला वेळेचं पण भान राहायचं नाही आणि मी खूप वेळेत तसाच बोलत राहायचो. झालं असं, एक दिवशी मोहिनीने माझ्याशी ओळख झाली आणि तिने मला रात्री भेटायला बोलवलं. घराच्या बाजूलाच खूप मोठा ऊस होता आणि त्याच्यामध्ये तिने मला भेटायला बोलवलं. मी गेलो आणि ऊसाच्या सरीमध्ये मग काय काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच करून घ्या आणि चला मग कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, मी विशाल आहे. तसं आमच्या गावातल्या कारखान्यामध्ये मी काम करायचो आणि कधीकधी मग माझं शिफ्टमध्ये काम असायचं. कधी सकाळी शिफ्ट एक आठवडा, कधी दुपारची तर कधी संध्याकाळी. आणि एरवीवक्ती मी निवांत असल्यावर मग गावातल्या त्या असलेल्या गावातल्या पारावर बसून दिवसभर मित्रांसोबत गप्पा वगैरे मारत असायचो आणि त्याच्यात वेळ कसा जायचा हेच समजायचं नाही. एक दिवस माझा असाच मित्र आला आणि घरी थोडंसं कार्यक्रम आहे, शेजाऱ्यांना वगैरे सांगायला लागेल म्हटला. तसं मी पहिल्यांदाच त्याच्या घराकडे गेलो होतो. तू पाहिजेच, कारण की तू असल्याशिवाय कुठल्याच ह्याला मन लागत नाही किंवा काय होत नाही. त्यावेळेस मी असं म्हटल्यावर तो म्हटला की बरं ठीक आहे, मी तर येईनच. त्यावेळेस तो म्हटला की पण माझ्याकडे गाडी नाही, तर तुझी गाडी देशील का, नाहीतर आपण दोघं सोबतच जाऊ. मी म्हटलं बरं ठीक आहे. मला पण वेळ होता आणि तो पण मग निवांत होता. आम्ही गेलो त्याच्या घरी. त्याच्याच बाजूला असणारी एक तरुणी होती. मला पाहिलं आणि पुन्हा ती माघारी वळून टक लावून मला पाहत होती. माझं एवढं काही तिच्याकडे लक्ष नव्हतं, मात्र ती सारखी खूप वेळ मला टक लावून बघत होती. शेवटी मी पण तिच्याकडे पाहिलं तर ती मला बघून अगदीच गालातल्या गालात हसली. मला तिचं हे वागणं थोडंसं वेगळंच वाटलं. मात्र मला हे मात्र समजलं की तिला माझ्यामध्ये काहीतरी एक वेगळेपणा जाणवला आहे, त्यामुळेच ती मला बघून हसत आहे. त्यावेळेस मी माझ्या मित्राला विचारलं, ती कोण आहे रे? त्यावेळेस तो मला सांगू लागला की ही माझ्या नात्यातलीच आहे.
का रे, बघून हसली का? मी म्हटलं, हो. त्यावेळेस तो म्हटला, होत असलं तर बघ. मी त्याला विचारलं पण, अरे तुमच्या नात्यातली घरातली आहे, मी कसं काय करू शकतो? त्यावेळेस तो म्हटला, अरे मी पण खूपदा चान्स घेतला आहे, आहे चांगली तर भेटला चान्स तर घ्यायची संधी साधू. त्यावेळेस मी हसलो आणि तो खूपच पुढचा आहे रे असं म्हटलं. मग 2-3 दिवस मी तिकडे येणं जाणं असलं की ती नक्की नेमकी यायची आणि मला बोलण्याचा प्रयत्न करायची. मग मी पण तिला बोललो आणि तिने मला तिचा नंबर दिला. मी आश्चर्यचकित होऊन पाहिलं, कारण की एवढ्या सहजासहजी मला वाटलं नव्हतं की ती लगेच मला होकार देईल. मग तिने मला फोन करायला सांगितला आणि मग ती गेली निघून. मी 2-3 दिवसानंतर फोन करू असं म्हटलं, कारण की रिकामा वेळ भेटला की निवांत बोलू. त्यावेळेस मात्र तिने माझी खूप वाट पाहिली आणि घरचे सगळे कामात होते, मी पण निवांतच होतो. त्या दिवशी मला एवढं काही महत्त्वाचं काम नव्हतं आणि वेळ पण जाता जात नव्हता, म्हणून मला तिची आठवण आली आणि मी नीट पाहिलं. शेवटी मला तिचा नंबर भेटला आणि फोन केला. त्यावेळेस ती मला म्हटली की हो, मी बाहेर आहे, नंतर कॉल करते. तिचं हे वेगळंच वागणं वाटलं आणि माझं मन नाराज झालं. मग म्हटलं आता आराम करावा, उगं कोणासाठी वेळ वायपट घालवू नये. म्हणून मग मी अगदीच माझा डोळा लागणार तोपर्यंत कोणाचा तरी फोन आला आणि तीच होती. म्हटली, अहो फोन करणार होते पण मी घरात होते, घरातले सगळे होते आणि घरातले माझ्या खूपच त्यांचा कडक स्वभाव आहे, त्यामुळे मी बोलू शकणार नव्हते. म्हणून मी म्हटलं नंतर करते. मी म्हटलं बरं बोल ना, आता कुठे आहे? त्यावेळेस ती म्हटली, आले मी घराच्या साईडलाच शेतामध्ये. मग तुम्ही खूपच दिसायला देखणं दिसता हो आणि तुमची बोलण्याची पद्धत पण खूपच निराळी आहे आणि बोलायला लागला किती मोठा तुमचा आवाज आहे, त्याच्यातच तुम्ही खूपच मला आवडला, असं ती डायरेक्ट म्हटली. मी म्हटलं हो का, म्हणूनच अशी टकलावून पाहत होते. ती मला बोलत होती. आम्ही खूप वेळ बोललो. त्यावेळेस मी म्हटलं, तुला पण माझं नाव कसं माहीत? त्यावेळेस तिने मला ओळख सांगितली आणि मी कुठे राहतोय, घरामध्ये कोण कोण आहेत हे सगळं माहीत होतं. मी मात्र आश्चर्यचकित होऊन ऐकत होतो, तिला एवढं सगळं कसं काय माहीत? त्यावेळेस ती म्हटली की मला ज्यावेळेस एखादी व्यक्ती आवडते त्यावेळेस मी सगळं तिच्याविषयी माहिती घेते. मी म्हटलं हो का, चांगलं आहे की मग तुझं. मग अजून काही माहीत आहे? मी म्हटलं आता तर एवढंच माहीत आहे, अजून काही एवढं माहीत नाही. मग आम्ही खूप वेळ बोललो. मला पण तिच्याशी बोलायला खूप आवडलं होतं. मग मी म्हटलं कधी मग येऊ तुला भेटायला? त्यावेळेस ती म्हटली, कधी आहो, मला तर काही असं बाहेर कुठे जायला जमत नाही. मी म्हटलं बघ ना, जाऊ कुठेतरी दिवसभर. ती म्हटली नाही ना, घरातले सगळे असतात. त्यावेळेस मात्र माझं खूप मन नाराज झालं. मग आम्ही म्हटलं अगं बघ ना, मी तिला खूप विनंती करू लागलो, आता मला दमच निघेना, तुझा हा मंजूळ आवाज ऐकून तर माझी खूपच इच्छा व्हायला लागले.
काही पण कर आणि ये ना. त्यावेळेस ती म्हटली, अहो पण संध्याकाळी तुम्ही याल का नाही? तर संध्याकाळी कोण म्हणजे घरातले प्रत्येक कामात असतात आणि आमच्या इकडे लवकर जेवण केलं की लवकर आराम करतात. मग काय, मी एकटीच माझ्या खोलीमध्ये असते. पण खोलीमध्ये यायचं म्हटल्यावर कोणी पाहिलं तर खूप मोठा असा प्रॉब्लेम होईल. ती मला म्हटली. तिनेच मला सुचवलं. ती म्हटली, आमच्या बाजूला शेत आहे ना, मग तुम्ही तिथे या आणि तिथे आमचा ऊस आहे, तिथे कोणी नसतं रात्रीच्या वेळेस, मग तिथेच मी येईन. मी म्हटलं बरं ठीक आहे. मला तर कधी हा वेळ जाते आणि रात्र होते असंच झालं होतं. जरा पण मला धीर धरवत नव्हता. तिच्या प्रेमामध्ये मी एवढा काही वेडापिसा झालो होतो. आणि मग जायच्या वेळेस मी चांगलेच कपडे घातले आणि स्वतःला चांगलं फ्रेश वगैरे ठेवलं, जेणेकरून तिच्या प्रेमामध्ये कसलीच अडथळा आम्हा दोघात यायला नको. ती पण माझी वाट पाहत होती. शेवटी मला तिने 10-10:30 वाजता फोन केला आणि कुठे आहात या ना असं ती मला म्हटली. मी म्हटलं, अगं किती वेळ आता, मला तर वाटलं की तुम्हाला फोनच नाही करणार. त्यावेळेस ती म्हटली, नाही मला तर अहो कधी तुम्हाला एकदा भेटेन आणि कधी मी तुमच्या मिठीत जाईन असं झालं आहे. मग काय, मी विचार केला की हिला माझ्यापेक्षा जास्तच घाई आहे. मग काय, ठरलेल्या जागेवर आम्ही गेलो आणि मी हळूच गेलो होतो. माझ्या वस्तीपासून ती खूपच लांब रानात होती, तरी पण मी तिकडे गेलो आणि शेवटी मग काय, ती माझ्याजवळ आली. अगदी उसाच्या सरीमध्ये मी तिला जवळ घेतलं आणि मग काय सुख देऊ लागलो. माझी करण्याची पद्धत जरी वेगळी आणि नवीन असली तरी म्हटली की बाई गं जरा धीराने ना. मी म्हटलं, हो गं माझी राणी, आजपासून मोहिनी तू फक्त माझी आहे आणि मी जेव्हा म्हणेल तेव्हा तू मला द्यायचं. त्यावेळेस ती म्हटली, हो तुम्ही फक्त मला आज्ञा द्या आणि मी असे कधी येणार नाही, असं होणार नाही, फक्त मला सुख पाहिजे ते दिलं पाहिजे. मी म्हटलं, अगं तू काळजीच नको करू, तुझी सगळी जबाबदारी माझी, बघ मी असा आनंद देतो तिला. मग काय, मी जवळ घेतलं आणि देऊ लागलो ना सुख. माझी करण्याची पद्धत तिला खूपच आवडली आणि ती वेडीपिशी झाली. खरंच ओ, किती सुख देता तुम्ही असं म्हणून मी तिला बसून आणि देऊ लागलो ना वेगवेगळ्या प्रकारे तिला आनंद. ती मात्र वेडीपिशी झाली. तिथून पुढे मी रोजच तिला असा आनंद देण्यासाठी रात्रीचं जायचो आणि तिला सुख द्यायचो. तर कशी वाटली तुम्हाला ही आमच्या गावातल्या मोहिनीची आणि माझी कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.